खरं तर व्हिडिओ करायचा आज करायचा की नाही करायचा, करायचा की नाही करायचा, माझ्या मनाची खूप द्विधा द्विधा अवस्था होती. तुम्हाला पण असं वाटत असेल, काल शुभांगीने तिच्या मुलीचा वाढदिवसाचा व्हिडिओ टाकला, आपलं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वाढदिवस केला आणि आज हिला अचानक काय झालं. आता कसं एका व्यक्तीच्या जाण्याने आपलं आयुष्य थांबत नाही. आपल्याला आपल्या संसारातल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, मुलांचे मनं जपावे लागतात, कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते, त्याच्यामुळं आपल्याला सगळं काही करावंच लागतं. तर माझ्या मुलीची लहानपणापासून इच्छा होती की मोठा वाढदिवस करायचा, मोठा वाढदिवस करायचा, मोठा म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तिचा वाढदिवस करायचा. पण मग कसं सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या मनासारख्या नाही करता येत. आम्ही लहानपणापासून मुलांचे वाढदिवस करते मी, पण मग घरातल्या घरात घरातल्या घरात केक वगैरे कापणं, तिच्या छो लहानपणी मित्रमैत्रिणींना बोलवणं, पावभाजी वगैरे काहीतरी नाश्ता करणं, असं छोट्या पद्धतीने वाढदिवस केले. पण आता तीन चार चार वर्षापासून श्रुती जॉबला लागली आणि जॉबला लागल्यापासून तिला वाटत होतं की माझा वाढदिवस फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये झाला पाहिजे. म्हटलं आता तिची ती कमवती, मग आता तिचं आता सध्या लग्नाचं वय तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. समजा लग्न होऊन गेलं, पुढच्या ह्या वर्षी लग्न होऊन गेलं तिचं, तर लग्न झाल्यानंतर तिच्या घरचे ठरवतील तसा तिचा वाढदिवस होईल. आता ह्या वर्षी आहे आपल्याकडे, तर आपल्या मुलीची पण इच्छा पूर्ण झाली पाहिजे. म्हणून माझ्या मनात नसतानाही तिच्या पद्धतीने तिचा वाढदिवस केला. तुम्हाला असं वाटत असेल का वाढदिवसाला तर शुभांगी एवढी आनंदी होती, आज काय झालं, तर त्याला कारणही तसंच आहे. तुम्ही जर माझे पहिल्यापासून ब्लॉग बघितले असतील तर मी माझ्या पहिल्याच ब्लॉगमध्ये सांगितलं आहे, माझा भाऊ मिलिंद मुरलीधर भाटचिरे याचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि मी त्याच्यानंतरच चार पाच महिन्यांनी माझे यूट्यूब चॅनल सुरू केलं. तर आज माझ्या भावाचा मिलिंदचा वाढदिवस एकवीस जुलै एकोणावीसशे पंच्याऐंशी या दिवशी त्याचा जन्म झाला. आज जर तो असता ह्या जगात तर तो चाळीस वर्षाचा असता. आम्ही सहा बहिणी झालो आणि सहा बहिणींच्या पाठीवर माझा भाऊ झाला. खूप नवस केले माझ्या आईवडिलांनी त्याच्यासाठी, मुलगा होत्या मुलगा होत्या, कारण त्या काळी कसं होतं, मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे. अजूनही पण ज्यांना मुली आहे त्यांना वाटतं आपल्याला मुलगा नाही मुलगा नाही, पण आता समाजाची मानसिकता बदललेली, लोकांची विचारसरणी बदललेली आहे. आता बरेच जण एक मुलगी दोन मुलगी याच्यावर थांबून घेता, मुलगा पाहिजेच असं आता नाही आहे, पण तेव्हा मुलगा पाहिजेच असं सर्व लोकांची विचारसरणी होती. आणि त्याच्यासाठी माझ्या आईवडिलांनी खूप खूप नवस केले. खूप नवसाने तो माझ्या सहा नंबरची बहीण झाल्यानंतर सातव्या नंबरला तो माझा भाऊ झाला. आणि तो झाल्यानंतर माझ्या आईवडिलांना खूप खूप आनंद झाला. खूप त्यांनी नवस फेडले त्याचे. तो झाल्यामुळं खूप देवांना नवस केलेले होते, खूप नवस फेडले आणि खूप लाडाकोडात त्याला वाढवलं, खूप लाडाकोडात वाढवले, जेणे ते हट्ट त्यांनी त्याचे पुरवले. आणि असा माझा भाऊ मिलिंद एकवीस वर्षाचा झाला. म्हणजे तो सोळा सतरा वर्षाचा असताना आमच्या सर्व बहिणींचे लग्न होऊन गेले आणि नंतर माझ्या आईचं ऑपरेशन झालं आणि माझ्या आईचं इथं मणक्यात ऑपरेशन झालं हाडामध्ये. तर मग डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना खाली बसता येणार नाही आणि साही बहिणींचे लग्न होऊन गेले होते आणि आता घरात तर कामं करावे लागतात बसून, तेव्हा असं घरात कामाला बाई वगैरे ठेवण्याची पद्धत नव्हती आणि सर्व काम माझ्या आईला करावं लागायचं. मग सगळे आईला सांगायचे की मुलाचं लग्न करून टाक, मुलाचं लग्न करून टाक. आणि योगायोगाने मिलिंदची तब्येत पण चांगली होती आणि त्याला मिलिंद अठरा वर्षाचा होता तेव्हापासूनच त्याला स्थळ यायला लागले. आणि मग हो न करता करता बावीस तेवीस वर्षाचा मिलिंद झाला आणि मिलिंदचं मोठे हौशीने त्यांनी ज्योतिषी लग्न लावलं. खूप हौशीने, खूप सुखासमाधानाने, खूप छान त्यांचा संसार सुरू होता आणि असं कधीही वाटलं नाही की असं काही होईल म्हणून. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिलिंदचं निधन झालं. तर पोळ्याच्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला मिलिंदला पोट दुखायला लागलं आणि इथे चालू चालू दवाखान्यात नेलं त्याला. मी तुम्हाला याच्या अगोदर नाही सांगितलं का मिलिंदचं कसं निधन झालं, पण आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व आठवलं आणि म्हणून मी सर्व तुमच्याशी शेअर करते. तर दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी त्याला पोट दुखतं म्हणून गोळ्या दिल्या, इंजेक्शन वगैरे दिली, परंतु घरी आल्यावर पण त्याचं पोट दुखायचं काही थांबलं नाही. नंतर तो परत दवाखान्यात गेला, दुसऱ्या डॉक्टरांकडे गेला, दुसऱ्या डॉक्टरांनीही तेच केलं, इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, घरी आला, परतही पोट दुखायचं थांबलं नाही आणि परत तो गेला पहिल्याच डॉक्टरांकडे. मग डॉक्टरांनी सांगितलं की मिलिंद सोनोग्राफी कर आणि मग सोनोग्राफी केल्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितले की स्वादुपिंडावर सूज आलेली आहे, लगेच नाशिकला जा. आणि लगेच मिलिंदला पोळ्याच्या दिवशी नाशिकला नेलं संकल्प हॉस्पिटलला. तर सोमवारी मिलिंदला नेलं, सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारपर्यंत मिलिंदची तब्येत एकदम व्यवस्थित होती, पण त्याला श्वासोश्वासाला त्रास व्हायला लागला म्हणून डॉक्टरांनी व्हेंटिलेटर लावलं. तर सोमवारी त्याला ॲडमिट केलं दुपारी आणि पोळा असल्यामुळे मला काही सांगितलंच नाही, आई आईवडिलांनी माझ्या त्यांनी सांगितलंच नाही. आणि मंगळवारी सकाळी सकाळी माझ्या बहिणीचा मला फोन आला का मिलिंदला ॲडमिट केलेलं आहे. मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की मिलिंदला ॲडमिट केलेलं आहे. मग त्यावेळेस नेमकं तेजस पण त्याला लवकर जायचं होतं त्या दिवशी, त्याला गाडी बघायला जायचं होतं, त्यामुळं तो लवकर सकाळीच गेला दुकानात आणि माझे मिस्टर कामावर गेले. पण मग ते कामावरून परत आले होते. म्हणजे काय झालं, त्या दिवशी बसचा संप होता, तर मग ते बस भेटली नाही, त्यामुळं ते घरी आले होते. आणि ते ज्यावेळेस गेले त्याच वेळेस मला माझ्या बहिणीचा फोन आला, सुषमाचा. आणि मग मी त्यांना सांगितलं, अहो मिलिंदचा हा मिलिंदला ॲडमिट केलेलं नाशिकला. तर मग ते बोलले की चल आपण जाऊ. म्हटलं अहो आता बस तर बंद आहे, आता तेजस पण दुकानावर गेले, आपल्याला जायला सोय काय.
आणि कसं आमच्याकडे एकच टू व्हीलर आहे आणि स्कूटी आहे, ती स्कूटी श्रुतीने पुण्याला नेलेली आहे आणि फोर व्हीलर आहे तर फोर व्हीलर ते जास्तच चालवतो, माझे मिस्टर काही चालवत नाही. मग त्यांना म्हटलं अहो आता त्याला सात आठ दिवस ठेवणार आहे तर आपल्याला गाडीची सोय नाही तर आपण उद्या जाऊ. तो माझा इतका म्हणजे इतका आयुष्यात मूर्खपणा ठरला. मला त्याची नेहमी खंत वाटली की मी माझ्या मिस्टरांचं का ऐकलं नाही, कारण ते मला म्हणत होते चल आपण तेजसला घरी बोलवून घेऊन आपण जाऊ नाशिकला त्याला भेटायला. पण मला असं वाटलं आता त्याने दुकान उघडलं असेल, सर्व गाड्या वगैरे बाहेर लावल्या असतील, तो बिझी असेल, मग आपण उद्या जाऊया. तो माझा निर्णय चुकला, त्याचं मला आयुष्यात कायम वाईट वाटत राहील का आपल्या आपल्या भावाशी बोलणं नाही झालं. कारण मंगळवारी मिलिंद छान बोलत होता आणि नंतर मग आम्ही बुधवारी त्याला भेटायला गेलो सकाळीच. मग फोन केला मी ज्योतीला दवाखान्यात, तर ती म्हणे की सात आठ दिवस ठेवणार आहे. मग मी तसंच माझ्या मिस्टरांना सांगितलं की आपण उद्या जाऊया. आणि मग बुधवारी सकाळी तेजस, मी आणि माझे मिस्टर आम्ही गेलो. तर मी फोन केलेला होता दवाखान्यामध्ये, तर तिने सांगितलं की तुम्ही नऊच्या आत या बाळाताई. ज्योतीने मला सांगितलं की नऊच्या आत दवाखान्यात या. आम्ही पावणे नऊला दवाखान्यात पोचलो, पण डॉक्टरांनी मला भेटण्याची परवानगी दिली, पण त्याला I C यूमध्ये ठेवलं होतं मिलिंदला. तर मी त्याला भेटायला गेलेली पण होती, पण त्याला साडेआठ वाजताच मिलिंदला व्हेंटिलेटर लावलेलं होतं आणि मला त्याच्याशी बोलता नाही आलं. त्याचं दुःख मला कायम राहील की मी का यांचं ऐकलं आणि मी जर मंगळवारी त्याला भेटायला गेली असती तर मंगळवारी तो माझ्याशी काहीतरी बोलला असता. याचं दुःख मला कायमचं राहील. आणि नऊ वाजता आम्ही गेलो. मी त्याची अवस्था बघितल्यावर मला खूप रडायला यायला लागलं. तर माझी मोठी बहीण होती तिथं आणि माझी भाऊजाई ज्योती होती तिथे. माझी आई होती, पण आईला एवढी दगदग सहन होत नाही, त्यामुळे आईला आदल्या दिवशी संध्याकाळी म्हणजे मंगळवारीच घरी पाठवून दिले होतं. आणि मग मला रडायला यायला लागलं. माझी दोघींनी समजूत काढली की त्याला श्वासोश्वासाला त्रास होत होता म्हणून त्याला व्हेंटिलेटर लावलेलं आहे. पण आम्हाला याची कल्पना नव्हती का आता हे याचं व्हेंटिलेटर हे याचं शेवट करणार आमच्या भावाचं, असं आम्हाला जराही कल्पना नव्हती. थोडी जरी आम्हाला कल्पना असती तर आम्ही काहीतरी हालचाल केली असती. पण त्यावेळेस काय झालं, आमचे सगळ्यांचे डोके जसे काही बधीर होऊन गेले, आम्हाला कुणालाच काही सुचत नव्हतं. कारण ती मिलिंदची जशी काही शेवटची वेळ होती, त्यामुळे आमचे कुणाचेच काही डोके चालले नाही आणि काय झालं आणि काय नाही. बुधवार गेला आणि गुरुवारी संध्याकाळी दहा वाजता मिलिंदची प्राणज्योत मालवली. हा खूप मोठा म्हणजे खूप मोठा दुःखाचा डोंगर आमच्या कुटुंबावर कोसळला. आज जर आमचा भाऊ असता तर तो चाळीस वर्षाचा झाला असता. आज त्याचा वाढदिवस आहे. व्हिडिओला कशी सुरुवात करावी आणि कसं नाही हे समजत नव्हतं, पण खूप म्हणजे खूप खूप मी धाडसी मन करून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. कारण मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या भावाचं मिलिंदचं निधन झालं आहे, तर ते सगळं कसं झालं हे तुम्हाला नव्हतं सांगितलेलं.
आणि आज मला तुमच्यासोबत ते शेअर करावं असं वाटलं. तर मिलिंदच्या कुठलाही नखात त्याचा आजार नव्हता, त्याला कधीच कुठला कधी तो आजारी नव्हता, कधी त्याला काहीच झालं नव्हतं. त्याचं एच बीसुद्धा पंधरा सोळाच्या पुढे त्याचं एच बी राहायचं. त्याचं डाएट व्यवस्थित होतं, त्याची तब्येत व्यवस्थित होती. फक्त स्वादुपिंडावर सूज आली एवढंच कारण फक्त झालं. बाकी आता जे आमचे नातेवाईक आहेत त्यांना सगळ्यांना माहीत आहे का कुठलाही आजार नसताना मिलिंदचं असं अचानक निधन झालं. तर तुम्ही पण विचार करत असाल की हिने एवढं काल श्रुतीचा बर्थडेचा एवढं छान व्हिडिओ टाकलं, आता मुलांच्या ह्याच्यासाठी मला करावं लागतं. श्रुतीची पण इच्छा नव्हती, पण म्हटलं चल तुझा बर्थडे करायचा आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये इथं करूया आपण. आणि कालच तो व्हिडिओ टाकल्यानंतर आज लगेच मी हा व्हिडिओ टाकते. त्याच्याबद्दल मला माफ करा माझं जर काही चुकलं असेल तर. पण मला तुम्हाला सर्वांना सांगावं असं वाटलं का आज आमच्या मिलिंदचा वाढदिवस होता आणि आज जर तो असता तर किती आनंदाने त्याचा चाळीसावा वाढदिवस साजरा केला असता. पण देवाने ती संधी आमच्यापासून हिरवून घेतली. त्याच्यामागे त्याची बायको, त्याचा मुलगा, त्याची मुलगी, हा परिवाराला खूप म्हणजे खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण आम्ही तरी थोडे दिवस थांबतो, आमच्या घरी निघून येतो, आमच्या कुटुंबाकडे बघून आम्हाला दुःख विसरावंच लागतं. पण त्यांची परिस्थिती काय असेल, ते मुलं छोटे छोटे, त्यांना एवढं दुःख काय म्हणजे त्याची कल्पना पण त्या मुलांना नाही. पण देवाने खूप वाईट वेळ त्यांच्यावर आणली आणि त्यांच्याबरोबर माझ्या आईवडिलांचं खूप वाईट वाटतं. माझ्या आईला सहा मुलींच्या पाठीवर मिलिंद झाला होता. खूप नवस तिने त्याच्यासाठी केले होते. तिचा पोटगोळा गेला, तिच्या काळजाचा तुकडा गेला. तिची काय परिस्थिती असेल ही ह्याचा तुम्ही विचार करू शकता. आम्ही जातो आईवडिलांच्या घरी, थोडा वेळ बसतो, इकडचं तिकडचं बोलतो, विषय मुद्दाम आम्ही बदलवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही निघून येतो आमच्या घरी. पण त्यांना तिथेच राहावं लागतं, सतत त्याच्या आठवणी येत राहतात. कारण माझा भाऊ होताच तसा, तो खूप प्रेमळ होता. असं नाही की गेला बाहेर मग आईशी नाही बोलला, वडिलांशी नाही बोलला. तो जेव्हा आईवडिलांच्या रूममध्ये आल्यावर, दादा तुम्हाला काय खाऊ खायचा, तुमची तब्येत बरी का, बाई तुला काय पाहिजे, तुला काय नको, हवं नको, ते सगळं विचारायचा. माझे वडील एकदा आजारी झाले होते, त्यांना असा बॅकसाईडला गलंट झाला होता खूप मोठा आणि डॉक्टरांकडे नेलं तर डॉक्टरांनी सांगितलं की आता मिलिंद दादांचं काही खरं नाही, दादा याच्यातनं वाचणार नाही. तेव्हा मिलिंदला खूप खूप रडू आलं. मग त्यांनी विचारलं की दा काय करावं लागेल डॉक्टर साहेब, तर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचं रोज ड्रेसिंग करायला तुला आणावं लागेल. तर रोज दादांचं कारण माझ्या पॅरालिसिस झालेलं आहे, ते एका जागेवर आहे, ते चालता फिरता पण मग असं खूप ते असं आपल्यासारखं नाही चालू फिरू शकत, ते काठी घेऊन चालतात. तर मग मिलिंदनी डॉक्टरांना विचारलं कसं ड्रेसिंग करायचं. डॉक्टरांनी जसं ड्रेसिंग केलं तसं मिलिंदने सर्व बघितलं. असं एवढं मोठं खड्डं इथं पडलेलं होतं त्यांच्या बॅकसाईडला आणि त्यांनी सगळं प्राथमिक उपचाराचे सगळे प्रथम उपचाराचे सर्व मेडिकलमधनं साहित्य मागवलं आणि सर्व तो मेडि म्हणजे ज्याप्रमाणे डॉक्टरांनी ड्रेसिंग केली तशी डॉक्टर तशी तो रोज ड्रेसिंग करायचा. आणि नंतर पंधरा दिवसांनी डॉक्टरांनीकडे नेलं दादांना, तर डॉक्टरांनी बघितलं तर डॉक्टरांनी मिलिंदची पाठ थोपटली, म्हणे खरंच तुझ्यामुळे दादा वाचले म्हणे.
तर इतकं म्हणे त्यांनी केलं, त्याला ते गलन झालेलं होतं, तो असं पूर्ण पिळून काढायचा, त्यातलं सर्व पू रक्त वगैरे खराब सर्व बाहेर काढायचा, डेटॉलने ती जखम पूर्ण धुवून काढायचा, पूर्ण त्याला व्यवस्थित मलम वगैरे लावून छान त्याची ड्रेसिंग करायचा. इतकी त्याने काळजी माझ्या वडिलांची घेतली आणि डॉक्टरांना खूप त्याचं कौतुक वाटलं. डॉक्टरांनी त्याची पाठ थोपटली. असे माझ्या भावाचे खूप खूप किस्से सांगण्यात सांगायला गेलं तर दिवस पुरणार नाही आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, तरी हा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, एवढा त्याचा प्रसंग सांगते. खूप खूप त्याच्या आठवण येत आहे, किती सांगावं आणि किती नाही असं आहे. खूप प्रेमळ असा त्याचा स्वभाव होता आणि सर्वांनी, आणि आम्ही तर त्याच्या बहिणीच आहे, पण सर्वही आमचे नातेवाईक सगळे जेही कोणी आहे सगळे म्हणतात मिलिंद खूप भारी पोरगा होता, मिलिंद खूप भारी पोरगा होता. म्हणतात ना, जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला. असा आमचा भाऊ सर्वांना आवडायचा, तो देवाला आवडला, देवाने त्याला घेऊन गेले. तर माझी परमेश्वराला एवढीच विनंती आहे, परमेश्वरा त्याच्या आत्म्यास शांती लागू दे, त्याला पुढचा जन्म पण असा छान कुटुंबात येऊ दे, एवढं बोलते आणि मी व्हिडिओ संपवते.